गावठाण कोळीवाड्यांचे सीमांकन अंतर्गत मेट्रोचा प्रकल्पांचा पुनर्विचार, आमदार संजय केळकर यांनी ठाणेकरांच्या समस्यांना फोडली वाचा. सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आमदार संजय केळकर यांनी ठाणेकरांच्या विविध समस्यांना वाचा फोडली. ठाण्यातील गावठाण आणि कोळीवाड्याचे रखडलेले सीमांकन आणि अंतर्गत मेट्रो प्रकल्पाचा पुनर्विचार करण्याचा आग्रह त्यांनी धरला आहे. ठाणे शहरात गावठाणे आणि कोळीवाड्यांचे सीमांकन करण्यात येणार असल्याचे राज्य शासनाने तीन वर्षापूर्वी जाहीर केलं होतं. प्रत्यक्षात ठाण्यात याबाबत एका बैठकीनंतर काम पुढे सरकले नाही. हे सीमांकन होणं गरजेचं आहे. सीमांकन झाल्याशिवाय या विभागांचा विकास होणार नाही. त्यामुळे शासनाने सीमांकन करण्याचे निर्देश द्यावेत, अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये केली आहे. शिवाय एमएमआरडीएचे रिजनचे महायुतीचे सरकार भाग्यविधाते आहे, याबद्दल महायुती सरकारचे अभिनंदनही त्यांनी केले. ठाण्यात प्रक्रिया सुरू असलेले एसआरए प्रकल्प क्लस्टरमुक्त करण्यासंबंधी केलेल्या पाठपुराव्याला यश आले असून त्याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत. मात्र एसआरए प्रकल्पाबाबत ठोस धोरण तयार करण्याची गरज आहे. हे प्रकल्प अनेक कारणांनी मध्येच बंद पडतात. विस्थापित रहिवाशांना विकासकांकडून भाडं मिळत नाही. विक्री करण्याचा भाग आधी सुरू होतो, त्यामुळे रहिवासी घरे रखडतात. जो प्रकल्प दोन वर्षात पूर्ण व्हायचा त्याला दहा दहा वर्ष लागतात. त्यामुळे एसआरए प्रकल्पाला कालमर्यादा दिली पाहिजे. तसेच एसआरए अधिकाऱ्यांनी झोपडीधारकांच्या बाजूने काम करायला हवे, विकासकांच्या बाजूने काम करू नये, अशी रचना करण्याची गरज असल्याचं मत यावेळी केळकर यांनी व्यक्त केलं आहे.
कोपरी पूल असो, रेल्वे स्थानकांना निधीचा पुरवठा असो, निरनिराळ्या ड्रेनेजच्या संबंधामधले असो, एका दृष्टीने दोन हजार चौदाला माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस ज्या वेळेला मुख्यमंत्री झाले त्यानंतर जी ही विकासाची योजना जी आहे ती मुंबई आणि एम एम आर रिजनमध्ये सुरू झाली. खऱ्या अर्थाने या सगळ्या भागाचे आधीची अनेक सरकारं आली, काँग्रेसची सरकारं आली, परंतु या सगळ्या भागाचं जर भाग्यविधाते म्हणता म्हणायचं असेल तर महायुती सरकारला म्हणता येईल. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कोळीवाडे गावठाण यांच्या संबंधामध्ये देखील म्हटलंय, काही गोष्टी करण्याची देखील गरज आहे, ते देखील मी या ठिकाणी नमूद करेन. कोळीवाडे आणि गावठाणाचं सीमांकन करण्याचं तीन वर्षापूर्वी जाहीर झालेलं आहे, परंतु प्रत्यक्ष आमच्या ठाण्यामध्ये प्रत्यक्ष सीमांकनच्या एक बैठकीनंतर पुढे काही सरकलेलंच नाही. या निमित्ताने मी मागणी करतो की हे सीमांकन होणं गरजेचं आहे, कारण हे कोळीवाडे आणि गावठाण जे भाग आहे यांचा विकास जो आहे तो यांचं सीमांकन झाल्याशिवाय होणार नाही आणि त्याच्यामुळे याचं सीमांकन सुरू करण्याचे शासनाने निर्देश द्यावे. अध्यक्ष महोदय, एस आर ए मुक्त क्लस्टरमधनं एस आर ए काही मुक्त केले. आत्ताच चार दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन केलं. मी स्वतः पाठपुरावा करत होतो की जे एस आर ए त्या ठिकाणी प्रक्रियेमध्ये आहेत, परंतु त्यांना चव्वेचाळीस आराखड्यामध्ये ठाण्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा विकास ठप्प होता. तिथले झोपडपट्टीवासीय खूपच चिंतेमध्ये होते की हे कधी आराखडे सुरू होणार, परंतु जे प्रक्रियेमधले आरा क्लस्टर आहेत, क्लस्टरमधले एस आर ए आहेत, ते मुक्त केल्यामुळे हजारो झोपडपट्टीवासियांना यामुळे फायदा झाला.